नंदुरबार लोकसभा मतदारसंघाला पहिला क्रमांक का दिला आहे? 18व्या लोकसभेची निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणूक आयोगाने आचारसंहिता देखील लागू केली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी मतदान होणार असून त्यासाठी जिल्हा प्रशासन व निवडणूक विभागाने जय्यत तयारी सुरू केली आहे. राजकीय पक्ष देखील आपापल्या तयारीला लागले आहेत. या दरम्यान अनेकांना एक प्रश्न निर्माण होत आहे, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा पहिला क्रमांक कसा आहे? जाणून घेऊया पहिल्या क्रमांकाची माहिती. आपल्या देशात लोकसभेच्या एकूण जागा 543 आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण लोकसभेचे 48 मतदारसंघ आहेत. देशामध्ये राज्यनिहाय मतदारसंघाला क्रमांक देण्यात आला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रात नंदुरबार हा पहिल्या क्रमांकाचा लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. निवडणूक आयोग मतदारसंघाचा क्रमांक निश्चित करत असतो. त्याची सुरुवात उत्तर दिशेच्या टोकापासून केली जाते. नंदुरबार जिल्हा हा उत्तर दिशेमध्ये येत असून पहिल्या क्रमांकाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. नंदुरबार जिल्ह्याचे उत्तर टोक हे अक्कलकुव्यात तालुक्यातील मणिबेलीपासून सुरू होते. नंदुरबार लोकसभाप्रमाणे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघ देखील पहिल्या क्रमांकाचा आहे. लोकसभा मतदारसंघाचा क्रमांकाप्रमाणेच मतदारांचा देखील क्रमांक अशा पद्धतीने ठरवला जातो. मणिबेली गावात पहिल्या क्रमांकाचा मतदार 48 वर्षीय रेवता तडवी आहेत. नंदुरबार जिल्हा विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वताच्या मध्यभागी असल्याने उत्तर टोकाला येत असल्यामुळे नंदुरबार जिल्हा लोकसभा मतदारसंघाला प्रथम क्रमांक निवडणूक आयोगाने दिल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. अशाच पद्धतीने लोकसभा निवडणूक संदर्भातील सामान्य ज्ञान वाढविणाऱ्या बातम्या आमच्या Navapur Express Newsवर पाहत रहा. आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bureau report, Nilesh Patil, Nandurbar.